मराठी पत्रकार दिनाच्या निमित्तानं शिवाजी विद्यापीठातील पद्मश्री डॉक्टर ग. गो. जाधव पत्रकारिता अध्यासनाच्या वतीनं वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत नाझ सिद्दीकी या विद्यार्थिनीनं प्रथम क्रमांक पटकावला, तर गौतमी शिकलगार आणि राधिका शर्मा यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील विविध शिक्षण संस्थांमधील विद्यार्थी सहभागी झाले होते.
शिवाजी विद्यापीठातील पद्मश्री डॉक्टर ग. गो. जाधव पत्रकारिता अध्यासनाच्या वतीनं मराठी पत्रकार दिनाच्या पार्श्वभूमीवर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये नाझ सिद्दीकी, गौतमी शिकलगार आणि राधिका शर्मा यांनी अनुक्रमे प्रथम 3 क्रमांक पटकावले. लोकशाही मूल्य आणि पत्रकारिता, अर्थकारणाचा पत्रकारितेवरील प्रभाव आणि पत्रकारितेची सद्यस्थिती आणि भवितव्य असे या स्पर्धेसाठीचे विषय होते. Kolhapur आतील नाईट कॉलेजच्या मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर अरुण शिंदे आणि सांगली आकाशवाणीचे प्रसारण अधिकारी डॉक्टर दीपक ठमके यांनी परीक्षण केलं. विजेत्यांना रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. पत्रकारिता आणि जनसंवाद विभाग, MA mass communication विभाग, पद्मश्री डॉक्टर ग. गो. जाधव पत्रकारिता अध्यासन यासह विविध संस्थांमधील विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धेत सहभागी झाले. यावेळी अध्यासनाचे समन्वयक doctor Shivaji Jadhav, Rishikesh Patil, Sajid Shaikh, doctor Sumedha Salunkhe, doctor Prasad Thakur, Jayprakash Patil, Ananda Pandharbale उपस्थित होते.